पुण्यात घर घेण्यासाठी 10 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत पत्नीचा छळ केल्याप्रकरणी पतीसह चौघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत फरीना सकलेन मुल्ला, वय 25, राहणार न्यू तिन्हेगाव फॉरेस्ट, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती सकलेन जाकीर मुल्ला, सासरा जाकीर हुसेन मुल्ला, सासू शाहीन मुल्ला, तिघे राहणार साईनाथनगर, होटगी रोड, सोलापूर आणि सुफियान जाकीर मुल्ला, राहणार green spaces society, Wakad, Pune यांच्यावर शनिवारी गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी फरीना यांचे आरोपी सकलेनसोबत एप्रिल 2025 मध्ये विवाह झाला. विवाहानंतर सासरच्या मंडळींनी फिर्यादीला तुझ्या कुटुंबियांनी लग्नात मानपान केला नाही, तुला नीट काम करता येत नाही, सतत टोमणे मारत होता. शिवाय तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिवीगाळ करून दमदाटी केली. हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील वरील आरोपितांनी मिळून फिर्यादीस पुण्यात घर घेण्यासाठी माहेरून 10 लाख रुपये घेऊन ये, नाहीतर तुला नांदविणार नाही, तुझे लग्ना अगोदर अफेअर होते असे खोटे आरोप करून फिर्यादीच्या चारित्र्यावर संशय घेऊन फिर्यादीस तुझी व तुझ्या आई वडिलांची समाजात बदनामी करू अशी शिवीगाळी दमदाटी केली आहे. तसेच फिर्यादीचे दीर आरोपित क्रमांक 4 याने आरोपित क्रमांक 1 ते 3 यांना फिर्यादीविरुद्ध भडकावून मॅटर्निटी लिव्हचा संपूर्ण पगार आम्हाला दे असे म्हणून, तुझ्या नोकरीचा पगार आम्हाला दे असे म्हणून फिर्यादीचा शारीरिक छळ केला गेला अशा आशयाची फिर्याद फिर्यादीने दिली आहे. या घटनेचा तपास पोलीस नाईक सुनील माडे करीत आहेत. Bureau report, Zam Zam news India.